नमस्कार, मी सचिन पवार, मातोश्री ट्रेलरचे ओनर. माझ्याकडे गेल्या महिन्यात शिवानंद नरवते लातूर आणि योगेश सुरवशे लातूर या दोन व्यक्ती ट्रेलर खरेदी करण्यासाठी आले होत्या. त्यांचे ट्रेलर मी त्यांना जसे पाहिजे होते त्या पद्धतीने तयार करून त्यांना दिलेले आहेत आणि त्यांचे पेपर मी आज त्यांच्या ताब्यात, पेपर आणि ट्रेलर त्यांच्या ताब्यात मी देत आहे.
नमस्कार, मी योगेश सुरोसे, लातूरवरून आलो आहे.
काम कसं वाटलंय पवार सरांचं काम तुम्हाला कसं वाटलं?
काम एकदम नंबर एक वाटलं आणि त्याच्यामुळं आम्ही डबल आलो इथं फिरून.
इथं तुम्ही इथंच का आला, दुसरीकडे का गेला नाही?
क्वालिटीमुळं मजबूती आहे, क्वालिटी आहे आणि लोड जातं विशेष म्हणजे त्याच्यामुळं आम्ही आलो.
नमस्कार मित्रांनो, टेलरची आम्हाला क्वालिटी खूप भारी वाटली म्हणून मी मालकाला व्हिडिओ दाखवला आमच्या. आम्ही टेलर ओव्हरलोड साठी पाहिजे होते आम्हाला टेलर, आणि तसे आम्हाला टेलर बी मिळालेले आहे तिथं. टेलरची क्वालिटी पासपोली आपल्याला ओव्हरलोड जेवढे, कारण अं, मालकाची अगर ड्रायव्हरची काकूलत असते की थोडं माल एक्स्ट्रा जावा टेलरमध्ये, जे ते क्वालिटी पाहिजे ते आपल्याला इथं भेटलेले आहेत. अपेक्षा आपली कंप्लीट झालेली आहे. टेलरची क्वालिटी एक नंबर भेटली आहे आणि कधी बी तुम्हाला टेलर जर खरेदी करायची असली आणि क्वालिटी बी तशी, मटेरियल बी मजबूत आहे, कधी बी आणि ऑल महाराष्ट्रातून तुम्ही कुठून बी कॉन्टॅक्ट करू शकता. खात्रीशीर टेलर तुम्हाला कधी काम करून मिळेल. मातोश्री टेलर.
लातूरवरून एवढ्या लांब ट्रेलर खरेदी करण्यासाठी तुम्ही आला त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
धन्यवाद.